मेरे से आप बीसी इंडिया को चार दिवस पूर्वी दोन डिसेंबर दिवशी भुसावल शहरामध्ये सोमनाथ नगर शिवशक्ती कॉलनी या एरिया मध्ये राहणारा अनिल हरी भराटे यांच्या घरी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होत्या हा आणि त्याच्या बायकोंसोबत एका हल्दी कार्यक्रमासाठी गेलो दो होतो दुपारी दोन वाजता आणि परत नऊ वाजता आलं आणि त्यांना घरामध्ये कुलूप तोडल्या आणि सर्वसामान्य भितर फेकून होत्या आणि त्यांचं घरातलं तेतीस तोला पाच ग्राम सोने आणि दोन लाख रुपये साठ हजार रुपयाच्या रक्कम पैसे सर्व मिळून अठ्ठावीस लाख पचपन्न हजार रुपयाचं चोरी झालं म्हणून त्यांना माहिती पडलं पोलिसांना तक्रार नोंद बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये नोंद नुन, नोंदणी केलं आणि नोंदणी केल्यानंतर त्याच्या तपासादरम्यान ही लक्षात आलं की त्यांचं जवाई आहे राजेंद्र शरद जांभरे राणाऱ्या भुसावल हा कर्जबार बाजारी झालेला आहे आणि त्यांच्यावरती सामना आम्हाला संशय झाला होता आणि गोपनीय सूत्राकडून सु, सु, आम्हाला माहिती भेटलं होतं त्यांना विचारपूस आम्ही पोलिसां पोलिसांनी ताबा घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांचं गुन्ह्याचं कबुली दिलेलं आहे आणि कबुली दिल्यानंतर जे काही सोनं चोरी झालं होत्या पूर्ण सोने आणि जे पैसे होत्या पूर्ण पैसे ते पूर्णपणे आम्ही रिकवरी करण्यात आले आलेले आहे आणि ह्या चोरीमध्ये इम्पॉर्टंट असे आहे ज्या हल्दी कार्यक्रमामध्ये ही फिर्यादी गेलो होत्या त्या हल्दी कार्यक्रमात हा आरोपी देखील गेलो होत्या आणि हल्दी कार्यक्रमामध्ये काहीतरी बहाना मोबाईल काम करत नाही असं काहीतरी बहाना बनवून ते हळदी कार्यक्रमाचं बाहेर आला आणि ही चोरीचं काम केलं आणि एकदा चोरी झाल्यानंतर पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यामध्ये पण खास पुढं कर आणि सर्वात पुढे राहून फिर्यादी देखील देत होते आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये अशीही देखील समजलं की म्हणजे आधीच त्यांनी एक दहा तोलाचं चेन त्यांनी आधीच चोरी केलं होत्या आणि आता हलदी कार्यक्रम झालेला आहे तीन दिवसानंतर लग्नाचा कार्यक्रम आहे आणि जर लग्नाचा कार्यक्रमासाठी पूर्ण जरी सोना वगैरे शोधलं की ही चोरी झालं म्हणून त्यांना माहिती पडेल म्हणून म्हणजे त्या दिवशी त्यांनी प्लॅन करून ते पूर्णपणे आधीचा दहा ग्राम दहा तोला आणि नंतरचे तेवीस तोलं आणि तीन लाख जवळपास पैसे हे सर्व त्यांनी चोरी केलेले